मित्रांनो, बिग बॉसचा प्रोमो आल्यापासून सगळ्या प्रेक्षकांची उत्सुकता ही शिगेला पोचलेली आहे आणि सगळ्या प्रेक्षकांच्या मनात एकच प्रश्न आहे की बिग बॉसचं घर तयार आहे की नाही. तर याच्याचवरती आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं बिग बॉस डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बिग बॉसचं घर जे आहे ते ऑलमोस्ट त्या ठिकाणी रेडी झालेलं आहे. हो मित्रांनो, आणि बिग बॉसच्या घरात यावर्षी खूप सारे बदल आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर याच्यामध्ये बिग बॉसच्या घरात जे आहेत ते अनेक दरवाजे असणार आहेत आणि अनेक दरवाजांच्या मागे खूप काही ट्विस्ट अँड टर्न्स लपलेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. वेल मित्रांनो, त्या ठिकाणी सेटवरती बिग बॉसच्या घराचं काम एकदम जोमात सुरू आहे आणि घराचं काम त्या ठिकाणी ऑलमोस्ट डन झालेलं आहे. वेल मित्रांनो, बिग बॉसचा प्रोमो पाहून तर असंच वाटत आहे की सीझनची जी थीम आहे ती नर्क आणि स्वर्ग असणार आहे. वेल मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर मेकर्स असं प्रोमोमधून थीम कधीच रिव्हील करत नसतात, तर याच्या मागे कुठे ना कुठे वेगळाच ट्विस्ट दडलेला असू शकतो. वेल मित्रांनो, तुम्हाला सूत्रांच्या माहितीनुसार जर सांगायचं झालं तर या ठिकाणी या घरामध्ये आपल्याला महाद्वार म्हणजे दरवाजा हा त्या ठिकाणी मोस्ट हायलायटेड दिसणार आहे. वेल मित्रांनो, बिग बॉसचं घर पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहे विथ कन्फर्म कंटेस्टंट लिस्ट. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा या चॅनलला आणि बघत राहा बिग बॉस डिकोडर. मी तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.